नो बहिणींनो, जय हिंद, जय महाराष्ट्र सर्वांना. आपल्या यूट्यूब फॅमिलीला कसं आहे, हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर भावांनो, आज मी चाललो आहे गणपतीची थोडीशी शॉपिंग करायला. आपल्या घरी पण गणपती बाप्पा बसणार आहे. तर आपण आता जाणार आहे मार्केटाला. मार्केटामध्ये थोडीशी शॉपिंग करूया. मग चला मग व्हिडिओ बघत राहा भावांनो. तर भावांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असशील ना, तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी नक्की दाबा. माझे येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर चला मग व्हिडिओ बघायला स्टार्ट करूया आपण. चला मग. मार्केटाला खूप गर्दी आहे बाबा, खूप. मग गाडी लांब लावली आम्ही आणि निघायला लागलो चालत चालत शॉपिंगला. समोरचं दाखवूया ना आपण. बघा ट्रॅफिक. ॲम्ब्युलन्स निघायला जागा नाही, एवढी ट्रॅफिक झालेली आहे. चला पुढं बघूया. चला काढच करायला काय करते. कापसाची पाहिजे नाही आहेस करणार कोणाकडे आहे का? चला पुढे जाऊन बघूया गर्दी आहे का मस्करी. बघा ही अई असली बैदी लटकन बैदी लटकवली आहेत ना, हे असले धागे म्हणाल तुम्ही. ट्रॅफिक बघा, ट्रॅफिक किती. चला अजून कुंड्या बघायच्यात, कुठं कुंड्या दिसेना आपल्याला. धक्काबुक्क्या चालू आहे. चला. पण आपली झाली आता खरेदी करून. थोडंसं बोललं नाश्ता ते करून घेऊया, तर नाश्ता करायला आलतो. बायकोला खूप भूक लागली. शॉपिंग केल्याच्या नंतर तिला खूप भूक लागायला लागली.
त्यांना तर भूक लागत नाही, मला लागते.
चला मग आता डायरेक्ट आपण निघूया घरी. थोडंफार अजून तिकडं पण काहीतरी आपल्याला भावांनो, आता आम्ही आलो, शॉपिंग करून आलो घरी. तर आता बाबा एवढी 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 गर्दी होती ना, तुम्हाला काय सांगू, एवढी गर्दी होती, खूप गर्दी होती. तर आता आपण जाऊया घरी. थोडंसं डेकोरेशनचं आहे ते फटाफट लावून ते घेऊया. डेकोरेशन करायचं आहे आपल्याला. टाईम तर आज काय तुम्हाला शुक्रवार आहे, तर त्याच्यामध्ये आपण डेकोरेशन करूया बाप्पाचे. डेकोरेशन केल्याच्यानंतर तुम्हाला आपण व्हिडिओ दाखवूया, तर बघत राहा भावांनो. तर आपल्याला इकडं आहे ना बाप्पाला इकडं आपण बसवणार आहे. तर आता आपण घेऊया. चला मग डेकोरेशन करायला या. आता आम्ही कालच घेऊन आलो आहे नवीन. काय आलं, छोटा टेबल होता आमच्यापाशी, बसवासाठी ना जागा नव्हती. मग आपण बोललो चला नवीन आलं आहे, नवीन जाग्याला आपण बाप्पाला बसूया तिकडं. मग आपण आता चला भावांनो डेकोरेशन करायला घेऊया.
तर भावांनो, आपलं आता सध्या डेकोरेशन झालेलं आहे बाप्पांचं, बघू शकता तुम्ही. अजून बाप्पा आलेले नाही आपले, येणार आहे. पहिले बोललो आज फटाफट डेकोरेशन करून घेऊया का, म्हणजे उद्या आपला आहे शनिवार, मारुतीच्या मंदिरावर आपल्याला जायचं आहे. तर अजून खूप काही बाकी आहे इथं आपल्याला डेकोरेशन करायचं. छोटंसं केलेलं आहे खालकं, का आपलं घर छोटंसं आहे ना, त्याच्यामुळं केलेलं आहे. तर मला कमेंट करून नक्कीच सांगा का तुम्हाला डेकोरेशन कसं वाटलं आहे, कसं नाही. चला मग भावांनो, आता डायरेक्ट आपण बाप्पा अजून थोडंसं सेट केल्याच्या नंतर दाखवू तुम्हाला आणि बाप्पा आल्यावर आपण भेट करूया. चला मग. तर भावांनो, आज शनिवारचं काय आपलं मारुती मंदिरावर आलतो मी हार फुलं विकायला. तर आपण अजून गणपती आपल्या इथं आलेलं नाही आहे घरी आपल्या. 4 वाजता मी आता 2 वाजता जेवायला जाणार ना, तेव्हा मग 4चा टायमिंग आपला. 4 वाजता मग आपण बाप्पाला घेऊन येऊया घरी. तुम्हाला नो व्हिडिओ आपला पूर्ण. चला मग, बाप्पाला आणायला जायचा टाईम झाला. आता दुकान बंद करून डायरेक्ट मग बाप्पाला आणायला जाताना आपण भेटूया. चला मग भावांनो, आता गणपती घ्यायला चाललो आहे आपण. फटाफट जाऊया आता, लय उशीर झाले आपल्याला, दुकानाला पण जायचं आहे अजून, इष्ट मंदिरावर पण जायचं आता. या का मागं आपली मंडळी आलेली आहे सोबत सोबत, आई वडील त्यांना आम्ही सगळी चाललोय. चला मग, चला मग लवकर लवकर, खूप वेळ झालेला आहे आता, खूप गर्दी आहे पुढं. फटाफट बुक नाही केला आपण, डायरेक्ट बघून घेऊया गणपती आता. डायरेक्ट आपण तिथं भेटूया. चला लगेच फटाफट, पळा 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 लवकर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, मंगल मूर्ती, अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला मग बाप्पाची आरती करून घेऊया मग आता फटाफट. देवाची आता आरती करून मग मला वापस जायचं आहे. मला वापस शनिवार आहे, धंद्यावर वापस जायचं आहे. तर आपण आरती करून आता निघूया. तर चला मग भावांनो, आरती करून दर्शन करून जाऊया. भावांनो, आता मी सध्या जस्ट आत्ता आलो, दुकानावर आलो. खूप उशीर झाला मला यायला, 5:45 वाजले मला धंदा उघडायला, 5:45 झाले. मंदिरावर आलो आपल्या, बघा मागं स्टॉल लागलेला आहे आपला. गणपती बाप्पा पण आणायला मला खूप टाईम झाला, 4:30 वाजले मला आणायला. माझा तर प्लॅन चालू होता का कालच आपल्याला शुक्रवारी आहे ना, रात्री 12च्या नंतर मी घेऊन येणार होतो. जसे शनिवार लागणार होता त्या हिशोबाने मी शनिवारी म्हणजे शुक्रवारी रात्री 12 नंतर आणणार होतो. पण कामाचा खूप लोड होता मला, त्याच्यामुळे मला आणायला पण नाही, उशीर झाला. मग मी बोललो शनिवारीच आपलं आहे ते घेऊन या आपण. मग आपले गणपती बाप्पा घरी आलेले आहेत भावांनो. व्हिडिओ आपण इथंच थांबूया. खूप म्हणजे ना एकदम असं ना व्हिडिओ बनवायला पण सुद्धा मला एकदम हे व्हायला लागलं. आता काय पण काहीतरी आपल्या फॅमिलीला दाखवायला लागेल ना आपल्याला काहीतरी थोडंसं छोटंसं. तर आपले व्हिडिओ आपण इथंच थांबवतो भावांनो. व्हिडिओ आवडले असेल तर नेहमीप्रमाणे आपण तुम्हाला सांगतो, व्हिडिओ आवडले असेल लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा आपल्या भावांना, बहिणींना, मित्रांमध्ये नक्की करा तुम्ही. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असचे ना तर सबस्क्राईब करा आणि खाली दिलेली बेल आयकनची घंटी नक्की दाबा. आपले येणारे व्हिडिओ तुमच्या चॅनलवरून तुम्हाला नक्की बघायला भेटतील. तर आपले व्हिडिओ इथंच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र सर्व फॅमिलीला.